चंद्रकांत खैरे आणि दानवे यांच्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून काही ना काही कुरबुर होत्या, मात्र अनेक वेळा ते एकत्र येतात, तसे आजही एकत्र आले.
कॉम्प्रोमाइज झाला असावं, खैरेने आशीर्वाद द्यावा, दानवेने पुढे चालावं, असं कदाचित त्यातला संकेत असावा किंवा संदेश असावा, सांगता येत नाही. जर भांडणं मिटले याचा अर्थ कोणीतरी एकाने कॉम्प्रोमाइज केलं हा त्याचा अर्थ होतो. जयंत पाटील राष्ट्रवादीमध्ये सुद्धा किती दिवस राहतील याचा सुद्धा शाश्वती ते स्वतः देऊ शकत नाही. आम्हाला 45+ जिंकायचे असल्यामुळे आम्ही सर्वांचं सहकार्य घेणार आहोत. मग राजसाहेब आले तर त्याचा आनंदच राहील, त्याला वाईट वाटण्यासारखं काहीच नाही. अंजली दमानियाला एखादी गाडी पाहिजे असेल म्हणून तिने केलेलं ते वक्तव्य. संजय राऊत कोणत्या पदरापासून नेते, एखाद्या पदरापासून निघाल्यानंतर त्याला कळेल, तो स्वतः शरद पवारच्या पदराखाली आहे म्हणून त्याला बोलायचं संधी आहे. देशामध्ये सध्या एकच चर्चा चालू आहे की 22 तारखेला राम मंदिराचं होणारं उद्घाटन. त्याकरता प्रत्येक राज्यामध्ये, महाराष्ट्रातच नव्हे तर प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या यात्रा ह्या सुरू झालेल्या आहेत. मग त्यात पादुका पूजन असेल, निमंत्रण पत्रिका असेल किंवा लोकांना आग्रहाचं निमंत्रण असेल. इतकं आनंदी वातावरण देशात असताना फक्त महाराष्ट्रामध्ये काही लोक रुसूबाई रुसूच्या भूमिकेत आहेत. उद्घाटन व्हायला जवळपास आताही 22-24 दिवस बाकी आहेत, परंतु येथील काही भोंग्यांनी त्यांच्या पद्धतीने चर्चा करायला सुरुवात केली. गेल्या 8 दिवसापासून ती आपण ऐकतो. आम्हाला निमंत्रण पाठवलं नाही, आम्हाला निमंत्रण आलं नाही, ही प्रॉपर्टी कुणाची? आणि राम मंदिराचं उद्घाटन झाल्यानंतर त्याचा सातबारा कोणत्या तरी पक्षाच्या नावावर होईल असं सुद्धा वक्तव्य काही लोकांनी केलंय. मी त्यांना सांगू इच्छितो, तुम्ही आपल्या नेत्याची बदनामी का करताय? निमंत्रण कोणत्या नेत्याला आतापर्यंत पोहोचलंय हे तरी सांगा. परंतु ज्या निमंत्रण आणखी पोहोचले नाही, कुणाला माहिती नाही, तोपर्यंत त्याच्या पूर्वीच आम्हाला निमंत्रण येणार नाही ह्या आविर्भावात त्यांनी जे काही स्टेटमेंट घ्यायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळं उबाठा गटाच्या नेत्याचीच बदनामी होते हे त्यांच्या लक्षात आजपर्यंत येत नाही. दुसरी एक गोष्ट मी या ठिकाणी क्लिअर करू इच्छितो की राम मंदिर हे सर्वांचं आहे, कोणत्याही पक्षाची प्रॉपर्टी नाही ना कोणी तसं विधान केलेलं आहे, ना कोणी त्याच्यावर हक्क सांगितलेला आहे. मुंबईच्या महापौरच्या बंगल्यासारखा कोणीही आमची प्रॉपर्टी असं कोणीही राम मंदिराबाबत बोललेलं नाही. म्हणून हे वाद न करता यात एक आनंदाच्या क्षणी ज्यांच्यासाठी अनेक लाखो कार सेवकांनी, काही लोकांनी आपलं बलिदान दिलेलं आहे, काही लोकांनी आपलं सर्वस्व पणाला लावलंय, ते मंदिर निर्माण होताना आजही माझ्या मतदारसंघातलं मी सांगतो की माझ्या मतदारसंघातले काही लोक जे इंजिनियर आहेत रिटायर ऑफिसर्स आहेत, ते गेले 5-7 वर्षापासून ते त्या ठिकाणी काम करतायत मंदिर उभारणीचं. मी स्वतः त्यांना भेटलेलो आहे. म्हणून हे मंदिराबद्दलची असलेली आस्था, त्यांच्याबद्दल असलेलं प्रेम यावर टीका करू नका. नसता लोकांच्या मनातून तुम्ही इतक्या खालच्या पातळीवर उतरून जाल, लोक तुम्हाला भविष्यामध्ये कधी माफ करणार नाही. एक हिंदू धर्मियांचा चांगला आनंदाच्या क्षणामध्ये तुम्ही हा जो मिठाचा खडा टाकायचा प्रयत्न करतात याचा तुम्ही काळजी घ्या. याचा उलटा परिणाम तुमच्या सुद्धा राजकीय आयुष्यावर होईल एवढं मात्र निश्चित आहे.
Raj Thackeray आणि एकनाथ शिंदे एकत्र येऊ शकतात अशी काय आपली भूमिका?
काल माननीय Raj Thackeray साहेब माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना भेटले आणि त्याबद्दलच्या ज्या अनेक चर्चा चालल्या, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की त्यामध्ये कोणताही राजकीय विषय नव्हता.
कुछ प्रॉब्लेम है,
राजसाहेबाच्या मनामध्ये महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी किंवा इतर काही प्रश्नासाठी जर काही कल्पना आल्या तर ते कुणाशी शेअर करायच्या तर ते मुख्यमंत्र्याशी पहिल्यांदा नाही तर काल सहाव्यांदा शेअर केलेले आहेत.
मशीन खराब है मॅडम.
म्हणून त्यांची भेट ही राजकीय नव्हती हे त्यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. आणि काही लोकांना वाटतं की ही जर राजकीय भेट असेल तर निश्चित जानेवारी हा महिना संपल्यानंतर जे काही घडामोडी होती लोकसभेच्या अनुषंगाने त्याच्यामध्ये राजसाहेब जरी आमच्याकडे आले किंवा आम्ही राजसाहेबाकडे गेलो तर त्याच्यामध्ये काही चुकीचा अर्थ काढायचा काही संबंध येत नाही. लोकसभा जिंकायची आणि या सर्वांनी मिळून जिंकायची, मग त्यात भाजप असेल, अजितदादा राष्ट्रवादी असेल, Shiv Sena एकनाथ शिंदे साहेब असतील आणि इतर पक्ष जर एकत्रितपणे येऊन जर निवडणूकला लढले तर मला वाटतं 45 प्लसचं जे काही टार्गेट आहे ते निश्चित कंप्लीट होईल.
सर, आज चंद्रकांत खैरे आणि दानवे यांच्यामध्ये गेले अनेक वर्षांपासून काही ना काही कुरबुर होत्या, मात्र अनेक वेळा ते एकत्र येतात, तसे आजही एकत्र आले.
लिंक देतोय, लिंक देतोय.
आज आमच्याकडे संभाजीनगरमध्ये व्हॅनिटी व्हॅन काहीतरी म्हणतात त्याला, अंबादास दानवेंनी विकत घेतली आणि त्याचं पूजा खैरेंच्या हस्ते केली. याचा अर्थ तुम्ही समजून घ्या, खैरेंना त्यांच्या ज्येष्ठत्वाचा सन्मान त्यांनी करायचा प्रयत्न केला आहे. मी का गाडी घेतली तर माझ्या गाडीमध्ये मीच बसणार आहे, मी शेजाऱ्याला बसवणार नाही. म्हणून लोकसभेच्या प्रचारासाठी कदाचित अंबादास दानवेंनी ती गाडी घेतली असावी आणि जर ते एकत्र आले तर आम्हाला कुणामध्ये भांडणं लावायचा काही प्रश्न येत नाही. परंतु मला असं वाटतंय की तयारीचा हा एक पूर्व भाग असावा, खैरेची समजूत कदाचित वरच्यांनी काढली असावी म्हणून त्यांनी आज तो एकत्रित पाहायला मिळालेलं ते चित्र आहे.
पण खासदारकी खैरेंनाच मिळणार यावर मात्र स्पष्टता दानवेंनी अजूनपर्यंत व्यक्त नाही केलेली.
अहो, व्हॅनिटी व्हॅन आणली, ती काय उगाच फिरायला आली का मेकअप करण्यासाठी आणली? त्यांना फिरायचंय. मी गाडी घेतली तर माझ्या गाडीमध्ये मीच फिरणार ना. खैरेंना आशीर्वाद देण्यासाठी त्यांनी पूजा त्याच्या हस्ते केलेली आहे. म्हणून चिंता करू नका, अंबादास दानवेची तयारी जोरदार चालू असं एकत्र चित्र दिसतंय.
पण ते जर दोघं एकत्रित आले तर तुमच्या उमेदवारीला ते एक चॅलेंज होईल. त्यांचे भांडण तेवढं तुमचा फायदा, पण ते एक मैत्री झाली तर तुम्हाला नुकसान.
ते दोघं एकत्र आले तरी आम्हाला काही फरक पडणार नाही. आमची निवडणूक कशी लढायची, कशी जिंकायची हे आम्ही ठरवू. त्यांनी त्यांची निवडणूक कशी लढायची आणि कशी जिंकायची हे ते ठरवतील. आणि निवडणुकीमध्ये कुणाला मतदान करायचं हे जनता ठरवेल. म्हणून जनतेला ठरवू द्या, तुम्ही स्वतःहून स्वतःला डिक्लेअर करून घेऊ देऊ नका. जनता ही कुणाला मतदान करायची त्यांनी मनोमन ठरवलेलं आहे. त्यांना ज्यांना मतदान करायचंय तेच खासदार होतील, बाकीचे होणार नाही, हे तेवढंच खरं आहे.
पण मातोश्रीवर पदाधिकाऱ्यांची जी बैठक झाली त्यातील 90% लोकांनी चंद्रकांत खैरेंच्या उमेदवारीला पसंती दिली. अंबादास दानवे तयारी करत आहेत या म्हणण्याला किती अर्थ आहे?
मातोश्रीवर काय झालं याबद्दल मला कल्पना नाही, ते मातोश्रीच्या अंतर्गत बाब आहे. अंबादास दानवे सुद्धा एक जबाबदार विरोधी पक्षनेता आहे. खैरेही मागचे 4-5 टर्म खासदारकीचे त्यांनी काढलेले आहेत, परंतु कुठं थांबावं कुठं चालावं याबाबतचा निर्णय हे त्यांच्या पक्षातले नेते घेतील, म्हणून त्याच्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही.
आज दोघंही नेते एकत्रित आले, आनंदित पाहायला मिळाले.
कॉम्प्रोमाइज झाला असावं, खैरेने आशीर्वाद द्यावा, दानवेने पुढे चालावं असं कदाचित त्यातला संकेत असावा किंवा संदेश असावा,
म्हणजे खैरे लोकसभा लढवणार नाही.
सांगता येत नाही ना, सांगता येत नाही. भांडणं मिटले याचा अर्थ कोणीतरी एकाने कॉम्प्रोमाइज केलं हा त्याचा अर्थ होतो. आणि खैरेंना एवढं मोठेपण देणं किंवा एवढा आदर सन्मान करणं हे अंबादास सारखा दानवेसारखा माणूस इतका सहजासहजी करणार नाही.
त्यांची दोघांची तयारी बघून तुमच्याकडे फारसं कोणी इच्छुक दिसत नाही असं चित्र दिसतं आहे.
<laughs> त्यांची दोघांची तयारी झाली तर इच्छुकाची आमच्याकडची गर्दी वाढणार आहे, कारण की आम्हाला माहिती की पुढे इलेक्शनमध्ये त्यांच्यामध्ये काय होणार आहे.
नाही, तुमच्याकडून कोण कोण इच्छुक आहे?
भरपूर आहेत. आता ते 11 तारखेला जेव्हा शिंदे साहेब येतील त्या टायमाला इच्छुक आपली मतं त्यांच्यासमोर मांडतील.
का 11 तारखेच्या मेळाव्यामध्ये उमेदवार जाहीर होऊ शकतो?
तुम्ही इच्छुक आहे का? नाही.
11 तारखेच्या मेळाव्यात.
नाही नाही नाही, 11 तारखेचा मेळावा हा पक्षाचा अंतर्गत मेळावा आहे. कार्यकर्त्याचं मनोगत, असलेली लोकसभेची तयारी, आणखीन त्यासाठी करावे लागलेले आणखीन काही पर्याय याबद्दलच्या सूचना या कार्यकर्त्याकडून घेतल्या जातील आणि शिंदे साहेब त्यांना मार्गदर्शन करतील.
आज टू the point अशी एक NCPची मुलाखत आहे, पॉडकास्ट आहे, त्याच्यामध्ये जयंत पाटील यांची मुलाखत प्रसारित होणार आहे. त्यामध्ये काही महत्वाचे मुद्दे घेतले की आता ते कुणाचा तर करेक्ट कार्यक्रम करणार आहे आणि सध्या हिंदुत्वाचा जो ढोंगीपणा आहे असं त्यांचं म्हणणं आहे, तो सुद्धा काढून टाकणार वगैरे असे मुद्दे आहेत.
जयंत पाटील राष्ट्रवादीमध्ये सुद्धा किती दिवस राहतील याचा सुद्धा शाश्वती ते स्वतः देऊ शकत नाही. आणि जयंत पाटलाबद्दल स्पष्टपणे जर मत जर तुम्हाला ऐकायची असेल किंवा जयंत पाटलाची मागची जी कारकीर्द आहे की त्या टायमाला अजितदादा जेव्हा सेपरेट होणार होते त्या टायमाला त्याची असलेली भूमिका याबद्दल जर विचारायचं असेल तर अजितदादासारखं स्पष्टपणे कोणी सांगू शकणार नाही.
बरं, तर Raj Thackeray आणि एकनाथ शिंदे तुम्ही जे म्हणता एकत्र येतील, कशी शक्यता वाटते तुम्हाला काय?
आलं पाहिजे ना, राजसाहेब आले तर काय आनंद आहे, एक मास लीडर आहे राजसाहेब, त्यांच्या सभा चालतात, त्यांच्या लाखोच्या सभा ते घेतात आणि काही का ना थोडा बहुत फरक हा होतो. आणि लोकसभा ही आमची प्रतिष्ठेची निवडणूक असल्यामुळं आम्हाला 45+ जिंकायची असल्यामुळं आम्ही सर्वांचं सहकार्य घेणार आहोत. मग राजसाहेब आले तर त्याचा आनंदच राहील, त्याला वाईट वाटण्यासारखं काहीच नाही.
आणि तुम्हाला हा अंदाज कसा आला?
अंदाज नाही, यावं अशी आमची इच्छा आहे. ते आलेत हे मी म्हणत नाही, पण तो ते आले तर आनंदच आहे ना. एकट्याने निवडणूक लढून आता ही लोकसभा जिंकता येत नाही हे सर्वच पक्षाचं मत आहे. कोणताही पक्ष घ्या, एकट्याने निवडणूक लढवायच्या मनस्थितीत नाही. म्हणून कुणाबरोबर जर युतीमध्ये जर लढल्या गेल्या तर सगळ्यांची ताकद वाढते आणि त्या ताकदीमुळे आपल्या सीटं निवडून येतील, हा त्याच्या मागचा अंदाज आहे. ओके,
पाचोऱ्याचे काही Shiv Sena म्हणजे तुमचे शिंदे गटातले काही सदस्य ठाकरे गटात सामील झाले.
हे रोजच्या घडामोडी होत असतात. निवडणुकीच्या काळामध्ये इकडचे तिकडं, तिकडचे इकडं हे सगळं चालतात. अनेक कार्यकर्ते येतील आणि निवडणुकीच्या काळामध्ये हे अशा घटना ह्या घडल्यामुळं याला एवढं जास्त सिरियस घेतलं जात नाही. आमच्याकडे रोजचा प्रवास चालूच आहे, म्हणून त्याला इतर पक्ष फोडला असं आम्ही मग कधी दावा केलेला नाही, करतही नाही. परंतु येणाऱ्या लोकसभेची निवडणूक ही सर्वांना माहिती की एक चेहरा मोदीचा चेहरा आणि त्या अनुषंगाने होणारा प्रचार, त्यामध्ये विजय हा Shiv Sena भाजपचा निश्चित आहे. म्हणून हा जो प्रवाह आहे हा आता जास्त गतीने आमच्याकडे येईल आणि आम्ही त्या लोकसभेमध्ये तुम्हाला दाखवून देऊ.
Pune मध्ये अजित पवार गटाच्या एका कार्यकर्त्या नेत्यांनी गाड्या वाटल्या असं एक होतं, त्याच्यावर एक अंजली दमानिया यांनी एक ट्विट केलेलं आहे. ते असं म्हणतायत की जो पक्ष अजून पक्ष म्हणून घोषित केला नाही, झाला नाही, त्या पक्षाने इतक्या अफाट गाड्या आणल्या कुठून, घेतल्या कुठून?
अंजली दमानियाला एखादी गाडी पाहिजे असेल म्हणून तिने केलेलं ते वक्तव्य.
पण मग अशा बातमी
काय त्यांना तिला तिच्या स्टेटमेंटला काय महत्व द्यायचं आहे? तिला काय पक्ष आहे?
ती घटना सांगते ना सर, नाही ती घटना
तिला पक्ष आहे का? ती कोणत्या पक्षाची आहे? तिचा एकच पक्ष.
ॲज अ सिटीजन म्हणून
अरे कशासाठी काय काय त्याला आपण त्याच्यावर जास्त चर्चा करू नका. अशा नसलेल्या लोकांना जर मोठे करायचा प्रयत्न केला तर त्याचा परिणाम असा आहे, त्यांचा हिंमत वाढते. अजित दादा त्यांचा पक्ष वाढवतात, कुठून गाड्या घेतल्या काय घेतल्या ते त्यांचं ठरवतील ना, आपल्याला काय करायचं त्यांच्याशी?
एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून हा प्रश्न विचारायचा अधिकार नाही का?
करा, विचारा ना त्यांनी.
त्यांना भरपूर अधिकार दिलेले आहेत. भुजबळांचं काय झालं ते विचारण्याचा अधिकार दिले आहेत. आता अजितदादाचं असेल, उद्या आणखीन कुणाचं येईल. अशा काही लोकांना, निवडक लोकांना महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचं विचारण्याचं पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे.
तुम्ही आता म्हटलं की तिचा पक्ष नेमका अर्धातच थांबले, कोणता पक्ष आहे?
मला नाही माहिती ना, मला अंजली दमानिया हे नाव ऐकू नये मी, पण पक्ष कोणता मला नाही माहिती.
तर eknath shinde यांच्यासह त्यांच्या गटाचे आमदार भाजपमध्ये विलीन होतील अशी रणनीती भाजपनं आखली आहे असं सूत्र सांगतात.
सूत्राची ही माहिती अत्यंत खोटी आहे. आम्ही Shiv Sena भाजप म्हणून लढणार आहोत. आम्ही धनुष्यबाणावर लढणार आहोत आणि भाजपचे कमळ या चिन्हावर लढणार आहोत. याच्यामध्ये कोणताही फरक होणार नाही आणि ही अत्यंत मजबूतीने, ताकदीने ही निवडणूक लढवल्या जाईल एवढं मात्र निश्चित.
म्हणजे याचा अर्थ काय समजायचा? अर्थ तो क्लिअर होत नाही ना. म्हणजे तुम्ही भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवायची.
भाजपचं चिन्ह नाही, आम्ही युतीमध्ये लढणार आहोत. Shiv Sena शिवसेनेच्या धनुष्यबाणा चिन्हावर निवडणूक लढवणार आहे आणि भाजप भाजपच्याच कमळावर चिन्ह लढवणार आहे. म्हणून आमच्यामध्ये मतभेद नाही, आमची युती आहे. त्यांच्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचे कार्यकर्ते त्यांचा प्रचार करतील, आमचे जे काही मतदारसंघ असतील त्यामध्ये भाजपचे कार्यकर्ते आमचा प्रचार करतील, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते करतील, तसंच आम्ही राष्ट्रवादीच्या मतदारसंघात करू. म्हणून आमच्यामध्ये कुठेही मतभेद नाही.
संजय राऊत असं म्हणाले की तुम्ही भाजपच्या पदराखाली आहात, कमळाबाईच्या पदराखाली झाला.
संजय राऊत कोणत्या पदरापासून नेते, एखाद्या पदरापासून निघाल्यानंतर त्याला कळेल. तो स्वतः शरद पवारच्या पदराखाली आहे म्हणून त्याला बोलायचं संधी आहे. ज्या दिवशी शरद पवार त्यांचा पदर काढून घेतील त्या टायमाला संजय राऊत हा उन्हात बसलेला दिसेल.